या. बरं, इथं येण्याकरता काही असा अमुक अमुक आणि हा असा पाहिजे का? अजिबात नाही. इथं तर कुणी आहे, सकळांस येते आहे अधिकार. आणि केवळ आणि केवळ कलियुगी उद्धार हरीचा. या रे या रे लांब याती भलत्या नावे न करावा विचार, न चिंता कोणाची. या सारे जण या, सर्वांना उंच नीच काय नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखून या. एवढे बळकट, एवढे धनवान की आमच्याजवळ एवढं धन आहे की ते धन कितीही लुटा, कितीही लुटा न सरे लुटिता पुढे बहुत जन्मी आणि जुनाट हे खाणी उघडली. एका जनार्दनी घातले दुकान आणि देतो मोलावीन सर्व वस्तू, भुक्ती मुक्ती तुम्हाला काय लागल ते आहे महाराज. एवढे आणि अशा प्रकारे धनवान आहेत संत. याच्यापैकी आपल्यातले काही आहे का? आहे का? आपण आलो आता एकादशीला आलो बा, चला आता आहेत महाराज, तिथं महाराजांचं दर्शन घ्या आणि महाराजाला चला दक्षिणा बा 5 रुपये 10 रुपये आलेत का कधी? दिले का? त्या असं नाही, पण आपलं अंतःकरण आहे का असं? 10 रुपये 5 रुपये, आज एकादशी आहे, एकादशीला फराळाची व्यवस्था करण्याकरता आपण पुढे सरसावलं पाहिजे, आपण आलो पाहिजे. कारण की आपण केल्याशिवाय होणार नाही, इथे तर उत्पन्न होणार नाही. का? कारण की एवढी पण आपल्याजवळ एवढे आपल्या अंतःकरणात अशी वृत्ती नाही, आपल्याजवळ तर लाखो रुपये आहे, जाऊ द्या ना 2000 3000 रुपयात एक एकादशीचा फराळ जाऊ द्या, खातील ना भाविक भक्त, पुण्य लाभल. येथे एक शीत तिथले अन्न आणि कोटी कुलाचे होय उद्धरण. अशा तीर्थक्षेत्रावर जर एक भाताचा शीत जर दान दिला तर कोटी कुलाचे उद्धरण होते. तर मग आपण का नाही करावं? तुम्हाला अन्य इतरत्र खर्च करायचं सांगितलं काय आम्ही? पण अशा तीर्थक्षेत्रावर गुरुमाऊलीच्या आश्रमामध्ये इथे येणारे भाविक भक्त आहेत, त्यांच्या आणि अशा प्रकारे भोजनाची व्यवस्था होईल, त्यांची राहण्याची व्यवस्था होईल. हा, हे आपण आवर्जून केलं पाहिजे. ही वृत्ती आहे का आपल्या अंतःकरणात? आहे नाही. आपण काय किती कोठी असता, पदरी असता कोटी धन आहे की नाही? किती तुमच्या जवळ जर धन असेल महाराज, आणि जर समजा तुम्ही या अशा ठिकाणी गुरुमाऊलीच्या आश्रमामध्ये जर आपण खर्च करत नसेल तर ते दलिंदर आहे, भिकारचोट आहे. 100 रुपयाचे तंबाखू पुड्या खाऊन आपण थुकतो, पण आणि अशा प्रकारे मला इथं आपण 100 रुपयाची पावती पाडत नाही.
पण संत तसे नाही. संत धनवान आणि एवढे श्रीमंत आहे की महाराज जेवढे येतील आली याशी देती दान. संत उदार उदार भरले अनंत भंडार, घातला दुकान आणि देती आली याशी दान. न सरे लुटिता. म्हणून ही वृत्ती आपल्याजवळ नाही. निष्ठा म्हणसाल तर अजिबात नाही. निष्ठा निष्ठी 100% आहे आपल्या. निष्ठा निष्ठी. इथे तर असं म्हटलेलं आहे, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म आणि निर्धार हे वर्म चुकू नये. जे वर्म आहे, जो भक्ताचा स्वधर्म आहे, निष्ठावंत हा भक्ताचा स्वधर्म आहे आणि निर्धार, निर्धार करा, हे वर्म आहे बरोबर आणि हे वर्म चुकता कामा नये. मग हे जर वर्म चुकलं तर चुकलिया वर्म फेरा पडे, मग महाराज तेथे कोणी सोडविणार? कोणी सोडवणार नाही तिथं महाराज. इष्ट मित्र स्वजन सखे हे तो सुखाची मांडणी. एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचणे. निष्ठावंत भाव हा भक्ताचा स्वधर्म आहे. आपण स्वतःला भक्त म्हणून घेतो, बाबांचे भक्त म्हणून घेतो, पण निष्ठा आहे का आपली? निष्ठा निष्ठी जरूर आहे. इथं आलो पाहिजे, आले पाहिजे तुम्ही. तुम्हाला एक गोष्ट सांगू का? किती निष्ठा पाहिजे? उपमन्यू, उपमन्यूची कथा तुम्हाला साऱ्याला माहित आहे. उपमन्यू महाराजांच्या गुरुच्या शेतात बांधावर आडवे झोपले होते. बांधावर रात्रभर. किती निष्ठा असली पाहिजे बांधावर. एकलव्याने महाराज विद्या शिकली, ग्रहण केली, पण गुरुला दक्षिणा अंगठा उजव्या हाताचा मागितला, दिला महाराज, निःसंकोच. काय निष्ठा असत आणि आपली काय निष्ठा आहे? निख केवळ आणि केवळ निसटण्याचा प्रश्न करतो आपण, निसटण्याचा प्रयत्न.
चला बा, आता भगर शिजवा लागते आपल्याला, मग आपण लवकर जायचं नाही, उशिरा जायचं. ही निष्ठा आहे का आपली?
पळ काढण्याचा मार्ग आहे. एक दृष्टांत दिला बरं. निष्ठेच्या बाबतीत सुद्धा आपण शून्य आहोत, शून्य. जर आपली बाबावर निष्ठा असेल तर महाराज तुम्हाला मी सांगतो, बाबावर निष्ठा असती आपली तर आपण दररोज या ठिकाणी आलो असतो, झाडून काढलं असतं, कचरा साफ केला असता, डस्टबिन साफ केल्या असत्या.